आणि आपल्या जिल्ह्याचे प्रभारी माजी मंत्री आदरणीय जितेंद्रजी आव्हाड साहेब दिल्या सभा आहे आणि सर्वांची रजा घेऊन ती चालले परंतु ही सभा सावा, आव्हाड साहेबांच्या भाषणाने या ठिकाणी तिची सांगता होईल आज आपण मग सर्वांची जी या ठिकाणी भाषण ऐकली ही निवडणूक कुठल्या पक्षाच्या विरोधात किंवा कुठल्या व्यक्तीच्या विरोधात आपण लढत नाही तर ही निवडणूक आपण हुकुमशाहीच्या विरोधात आपण या ठिकाणी लढतोय आदरणीय इंडिया आघाडीचे प्रमुख घटक आहे त्यामध्ये आपले आदरणीय पवार साहेब आहेत हे पवार साहेब या द्याऐश्या वर्षी सुद्धा तरुणानं लाजवीन अशा प्रकारचं कार्य या महाराष्ट्रात ते बाळाला भिंगरी लावून या ठिकाणी देशाला दहा वर्ष झाली भाजपचं मोदी सरकार आहे आज माझ्या या ठिकाणी बसलेल्या अनेक माता भगिनी आहेत की जे आम्ही साडेतीनशे रुपयाचा गॅस घेत होतो ते आता अकराशे बाराशे रुपया द्यायला लागत आहेत आता आम्ही आवडत जेव्हा आपण खेडावर जातो तेव्हा आमच्या बाळ्या महिला बोलतात भगिनी बोलतात की गॅस पक्षी आमची झुलच होईल कारण हजार बाराशे रुपये आमचं महिन्याचं रेशन या ठिकाणी होते महागाई वाढली जेव्हा आपल्या पक्षात दादा होते तेव्हा अजितदादा साडेतीनशे आपल्या राज्यात साडेतीनशेचा गॅस अकराशे रुपये तेव्हा बोलायचे घ्या कमलावाय आणि आता तेच कमळाबाईच्या माइंडवर जाऊन बसलेले आज या ठिकाणी आपण जे मोठ्या संख्येने बसलो उपस्थित झालोय ते पवार साहेबांच्या विचाराचे एकमेष कार्यकर्ते म्हणून आपण या ठिकाणी उपस्थित झालो या शहापूर मतदारसंघात आवड साहेब पवार साहेबांच जुने डुनानुबंध आहेत आज मुद्दा म्हणून व्यासपीठात तुम्ही आज ध्यानाला बघत असाल पहिला फोटो आहे सोनू सोनूबाऊ मसवांचा दुसरा फोटो आहे विठ्ठलदा काळ्यांचा आणि तिसरा फोटो आहे स्वर्गीय परो साहेबांचा एकोणीसशे ऐंशी साली साहेबांनी येस काँग्रेस माध्यमातून या निवडणुका लढल्या आणि तेव्हा भाऊ आणि विठ्ठलदा सांगितलं की आम्हाला विधानसभेला उमेदवार पाहिजे तेव्हा माझ्या वडिलांना आमदार काय येत आहेत नव्हते आणि त्यांनी उमेदवार या ठिकाणी दिला आणि तिथून पवार साहेबांचा विचारचा आमदार या मतदार संघागा निवडणूक भूमिका तुम्ही सर्वांनी आता दि냐 मंडळी या ठिकाणी घेतली आहे आज बायरावाया ठिकाणी आपण नवर आहे परंतु चार वेळा मातु बरोर साहेब या मतदार संघाचे आमदार होते एकदा मी आमदार होतो मी मतदार कापुतर बाजूला गेलो आणि तिसरा त्याच्यानंतर कामाचा आलची मागणी सुद्धा तुम्ही या ठिकाणी निवडून दिला कारण त्याच्या डोक्यावर पवार साहेबांनी आठवते माझ्या वर्गाच्या डोक्यावर पवार साहेबांच्या दौलत होते डोक्यावर टाकले तो निवडून आला आता बाया मामाच्या डोक्यावर पवार साहेबांनी हात ठेवलेला आहे आणि म्हणून बाया मामाला या ठिकाणी आपल्याला निवडून आणायचा आहे विविध समस्या या मतदारसंघात आहेत प्रामुख्याने की मुंबईची ताण भागा माझा शहापूर तालुका या शहापूर तालुक्याची टंचाई दूर व्हावी सातत्याने आमदार म्हणून मिळाले प्रयत्न केला त्याला यश आलं परंतु आता कुठेतरी योजना जलद गतीने होण्यासाठी हे सरकार त्याला काही देत नाही आणि म्हणून या निमित्ताने आज ज्या पण काम झालीत आज भावनी योजनेला साडेतीनशे कोटी रुपये माझ्या प्रयत्नाने आपण मंजूर केले परंतु हे आता जे उमेदवार खासदार आहेत त्यांच्या अजिंठ्या दहावीला मी आणलं आता कोणा लहान मुलाला सांगेल की दहावीची योजना कोणी म्हणून केली आज या ठिकाणी बघतोय की मी आता या आमच्या महिला भगिनी अजून गुठवायचे आमच्या शालूबाई त्या ठिकाणी महिलांना घेऊन आल्या आले गाज खुर्चेवर बसल्यावर मला सांगते की बंधू मीटिंगला आलोय पण टँकर पोहोचली पाहिजे काय पाहिजे म्हणजे दिवसभर पाणी पडून आमच्या महिलांचा जीव जातो अशी परिस्थिती आहे आणि बत्तीस हजार कोटीचा <laughs> विकास केला असे खासदार या ठिकाणी सांगतात आमच्या मनोद केला त्याने दलाल बसवलेला हो आहे कधी पण तुम्ही तहसील कचेरीत जा एक जण सफेद कपडा कुर्ता फुटता केले बसलेला असतो तो कोणाचा साठवारा घडवायला जातो कोणाची रेती पकडून द्यायला जातो कोणाची जमिनीची फायर घेऊन द्यायला जातो त्याची तोडपाणी होते दे, डिंगरामध्ये आणि म्हणून पुन्हा एक खासदार जर आपण निवडून दिले तर पुन्हा शेतकऱ्यांना जाच असे दलाल त्या ठिकाणी बसतील पोलीस स्टेशनला खोट्या दिवशी करायला लावतील आणि म्हणून या मतदारसंघाचे ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी तुमच्या आमचे हक्काचे उमेदवार बाळेबाबा मात्रे यांना या ठिकाणी आपण निवडून दिलं पाहिजे या ठिकाणी बरेचसे पत्रकार मित्र आहेत त्यांना वाटलं की काल शिवसेनेची सभा झाली या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाने आणि आज राष्ट्रवादी पवार पक्षाची होते त्याचा एक विषय असा आहे की कालची सभा त्यांचा पक्षाचा उमेदवार नसतानाही आघाडीचे उमेदवार आहे तरी त्यांना आपण जिंकून दिलं पाहिजे कारण आपल्याला भाजपला गाणा आणि म्हणून मोठी सभा कालची या ठिकाणी झाली आज सुद्धा जी सभा झाली पवार साहेबांनी ही लोकसभा जी दोन हजार नऊ साली आवडसाहेब हो तुम्ही ही लोकसभा घ्यायला पाहिजे होती ती आपण आता दोन हजार चोवीस ही पवार साहेबांनी ही सभा घेतलेली आहे ही सभा घेतलेल्या आहे आणि त्यासाठी इंडिया आघाडी म्हणून माझे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते पवार साहेबांनी विचाराचे कार्यकर्ते हे कामाला लागण्यासाठी त्यांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी आजची या ठिकाणी ही सभा आयोजित केलेली आहे उद्यापासून आपण मतदारसंघात जाऊन आपल्या पक्षाची निशाणी आता नवीन आहे पक्षाची निशाणी आपली तुतारी माणूस हे घराघरापर्यंत मतदानापर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचं आणि कार्यकर्त्यांना ऊर्जा देण्याची सभा आजची या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि आज खास करून सर्वांचे नेते आव्हाड साहेब या आजच्या सभेसाठी पहिल्याच सभेसाठी या ठिकाणी उपस्थित आहेत आव्हाड साहेब आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की आजची नियोजनाची सभा असली मार्गदर्शन सभा असली तरी नेट सभा पंचायतीची सभा आदरणीय पवार साहेबांची आघाडीच्या उद्धव साहेबांची एक सभा आमच्या देण्यात यावी आदरणीय पवार साहेबांच्या सोबत माझा कार्यकर्ता सक्षमपणे या ठिकाणी काम करेल पुन्हा एकदा आज आपण मोठ्या संख्येने म्हणजे कालच परवा दिवशी मी आवड साहेबांची बोलतो साहेब कार्यकर्त्यांना उंच्या निर्णय सभा लावणार आणि काल साहेब दिवसभर परवानग्या घेतल्या निवडणूक आधी आणि आज सभा घेतली साहेब आपल्याला परवानगी लागते आणि आचारसंहिता लागली दुसऱ्या दिवशी भाजपची सभा झाली त्याला परवानगी लागत नाही म्हणजे आता काय आहे का आपल्या लोकांना लगेच नोटीस का काहीतरी पक्ष पण भाषण करू नका आणि म्हणून निवडणूक ही आचारसंहिता फक्त विरोधकांनाच आहे का काय असा प्रश्न आता आम्हाला या ठिकाणी पडलेला आहे पण तू साहेब किती पण त्रास देऊ आम्ही या ठिकाणी गाबरणार नाही ना ना एक दिलाने एक जीवाने मग ते आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब त्यांच्या आमच्या मतदार मतदारसंघातला त्यांचा पक्षाचा कार्यकर्ता पदाधारीकडे असेल किंवा काँग्रेसचा असेल किंवा समाजवादी पक्षाचा असेल किंवा आपले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा असेल आम्ही एक दिलाने एक जीवाने या मतदारसंघात संघात मार्ग पोहोचून मतदारांना आपल्या भूमिका पाठवून हे भाजपने आपल्यासाठी कसा प्रा आहे हे लोकांना पाठवून या ठिकाणी आम्ही काम करू आज या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून आपली आभार व्यक्त करतो आणि धन्यव धन्यवाद जय महाराष्ट्र